नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील दिव्यांग बांधवांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की बच्चूभाऊ कडू पुन्हा मैदानात उतरले आहेत आणि दिव्यांग बांधवांसाठी सतत झटत आहेत आणि झटत असतात. तर अशातच आता त्यांच्या प्रमुख मागण्या, ज्या की दिव्यांग बांधवांच्यासाठी प्रमुख मागण्या घेऊन पुन्हा एकदा बच्चूभाऊ कडू हे मैदानात उतरले आहेत. आता नेमकं काय झालेलं आहे आणि सूचनापत्र कोणतं जारी केलेलं आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर संजय गांधी निराधार योजनेमधील दिव्यांग बांधवांच्यासाठी बच्चूभाऊ कडू हे सतत झटत आलेले आहेत आणि दिव्यांग बांधवांसाठीच नाही तर इतरही जे काही निराधार बांधव आहेत, विधवा महिला असतील, त्याचबरोबर इतर सर्व जे निराधार बांधव आहेत यांच्या सर्वांसाठी बच्चूभाऊ कडू हे सतत त्यांच्या पाठीमागे उभे असतात. त्यांच्या जे काही मागण्या असतील, त्यांचे जे न्याय हक्कासाठी ते सतत उभे असतात. तर आता अशातच आणखीनही ते मैदानात उतरले आहेत आणि दिव्यांग बांधवांच्या या प्रमुख मागण्यांसाठी आता पुन्हा मैदानात ते उतरले आहेत. त्याचबरोबर सूचनापत्र जारी केलेलं आहे. आता दिव्यांग बांधवांना काय करायचं आहे हे सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, हेच ते सूचनापत्रक आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चू भाऊ बाबाराव कडू असं त्यांचं नाव आहे. त्याचबरोबर दिनांक बघू शकता इथं नऊ बारा दोन हजार पंचवीस या दिवशी हे परिपत्रक किंवा हे जे सूचनापत्रक आहे हे काढण्यात आलेलं आहे. तर प्रति बघा, सर्व जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख व शहर प्रमुख, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था महाराष्ट्र राज्य. आता बघा, जिल्हा, तालुका आणि शहर प्रमुख जे आहेत यांना सर्वांना जे की प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेचे जिल्हा प्रमुख किंवा तालुका प्रमुख आहेत तर यांना सर्वांना ह्या याच्या प्रती पाठवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर विषय बघा काय आहे, दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित आंदोलनाबाबत सूचना व निर्देश. बघा, बारा तारखेला आंदोलन होणार आहे, सर्व दिव्यांग बांधवांनी ऐकून घ्या. बारा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आयोजित जे आंदोलन आहे, जे आयोजित आंदोलन केलेलं आहे बच्चूभाऊ कडू यांनी, तर यासाठी बाब सूचना आणि जे काही निर्देश आहेत ते देण्यात आलेले आहेत या परिपत्रकाद्वारे. पुढे बघा काय आहे अजून लिहिलेलं यामध्ये. तर बघा, नमस्कार, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था राज्यातील दिव्यांग बांधवांच्या हक्कासाठी सातत्याने काम करते. शासनाच्या आपल्या मूलभूत मागण्यांच्या सातत्याने पाठपुरावा व्हावा व न्याय मिळावा यासाठी बारा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता एकाच वेळी राज्यातील सर्व छत्तीस जिल्हाधिकारी कार्यालयांवर भव्य आंदोलन आयोजित करण्यात येत आहे.
बारा डिसेंबरला बघा, बारा डिसेंबरला बारा वाजता एकाच वेळी राज्यातील सर्व छत्तीस जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजे कलेक्टर कार्यालयावर भव्य आंदोलन करण्यात येणार आहे. शासनाचा दबाव व निर्माण करून आपला शासनावर दबाव निर्माण करून आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येत आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर हे आंदोलन प्रभावी व बहुसंख्येने करणे आहे. तर आता बघा प्रमुख मागण्या काय इथं बघा, एक शासन निर्णयानुसार आमदार खासदार निधी दिव्यांगांसाठी नियमितपणे दरवर्षी खर्च करावा. बघा शासन निर्णय काढण्यात येतो, आमदारांना निधी येतो आणि त्यामधील काही निधी दिव्यांग बांधवांसाठी खर्च करायचा असतो, तर तो नियमितपणे खर्च दरवर्षी करण्यात यावा असा एक मान अट आहे. शासन निर्णयानुसार दिव्यांगांसाठी असलेल्या पालकमंत्री, जिल्हाधिकारी व आमदार यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या जिल्हा व तालुका समित्या तात्काळ स्थापन कराव्या. तिसऱ्या क्रमांकाची जो मुद्दा आहे तो एकदम महत्त्वाचा बघा, सर्व दिव्यांगांना एक समान पंचवीसशे मासिक पेन्शन लागू करून शासन निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करण्यात यावी. चौथा आहे, जिल्हा नियोजन निधीमधील एक पर्सेंट रक्कम दिव्यांग विकासासाठी काटेकोरपणे वापरावी. त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांसाठी निर्देशसुद्धा दिलेले आहेत. जिल्हा व तालुका पातळीवर बैठका घेऊन कार्यकर्त्यांना आंदोलनाबद्दल माहिती द्यावी. बारा डिसेंबर रोजी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वेळेवर उपस्थित राहावे. लोकशाही मार्गाने शांततापूर्ण आंदोलन करावे. मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना प्रत्यक्ष दिले जाईल, त्याची तयारी ठेवावी. माध्यमांसाठी एका अधिकृत प्रतिनिधीची निवड करावी. फोटो व्हिडिओ संस्थेच्या राज्य कार्यालयाकडे पाठवावेत. आपण सर्वांना संस्थेच्या धोरणाच्या नुसार व शिस्तीत राहून हे आंदोलन यशस्वी करावे ही विनंती. तर अशा प्रकारे बच्चूभाऊ कडू यांनी हे आंदोलन बारा तारखेला करण्याचं ठरवले आहे. आणि महाराष्ट्रातील पर प्रत्येक जिल्ह्यांमध्ये बघा छत्तीस जे काही सांगितलं त्यांनी, या छत्तीस जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन होणार आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर हे आंदोलन होणार आहे बारा डिसेंबर रोजी बारा वाजता. तर सर्वच एकाच वेळी सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये आंदोलन करण्याचं यांनी आवाहन केलेलं आहे आणि तसं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मागण्यासुद्धा यांनी या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत, जसं की पंचवीसशे रुपये मासिक पेन्शन लागू करून शासना काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. तर बघा पंचवीसशे रुपये जे अनुदान आहे, जे पेन्शन आहे, हे आपल्याला मिळत नाही वेळेवर, कारण की सर्वच दिव्यांग बांधवांना मिळत नाही आहे. ज्यांनी ज्यांनी दिव्यांग योजनेमधून याचा लाभ घेतलेला आहे, अर्ज केलेला आहे, त्यांनाच हे मिळत आहे. परंतु जे काही श इतर योजनेतून लाभ घेत आहेत, सर्व दिव्यांग बांधव असूनही संजय गांधी निराधार योजनेमधून लाभ घेत आहेत, वृद्धापकाळ योजनेमधून लाभ घेत आहेत, इतर योजनेतून लाभ घेत आहेत, तर त्यांना हे पैसे अजूनही मिळत नाही आहे, वाढीव अनुदान मिळत नाही आहे. यासाठी सुद्धा ही मागणी या ठिकाणी यामध्ये टाकण्यात आलेली आहे. आणि बघा बारा तारखेला बारा वाजता सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वच जे काही छत्तीस जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी आंदोलन करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचं हे सूचनापत्रक आलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.